नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवकाली 80 क्विंटल, किमान दर 5500 रुपये, कमाल दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 5850 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली 1750 क्विंटल, किमान दर 5750 रुपये, कमाल दर 6380 रुपये, सर्वसाधारण दर 6150 रुपये. पुढील बाजार समिती मानोरा आवकाली 178 क्विंटल, किमान दर 5971 रुपये, कमाल दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6096 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली 350 क्विंटल, किमान दर 5550 रुपये, कमाल दर 6050 रुपये, सर्वसाधारण दर 5800 रुपये जात आहे. गजर तूर. पुढील बाजार समिती लातूर आवकाली 1077 क्विंटल, किमान दर 6150 रुपये, कमाल दर 6621 रुपये.